नमस्कार, Sunil Shinde form filling master या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुनील शिंदे आपल्यासाठी पुन्हा एकदा एक एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, लाडकी बहीण योजना. तर लाडकी बहीण योजनेमध्ये सव्वीस लाख महिला अपात्र झाल्या आहे. तर सव्वीस लाख महिलांचा हप्ता का बंद झाला याची महत्त्वाची अपडेट सरकारने आपल्याला दिलेली आहे. तर आपण या व्हिडिओद्वारे हप्ता का बंद झाला व कशामुळे बंद झाला याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आता आपण आपला व्हिडिओ सुरू करू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक महत्त्वपूर्ण अशी माहिती दिलेली आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस लाख चौतीस लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. यात काही लाभार्थी ह्या एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे, तसेच काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, म्हणजेच कुटुंब म्हणजे एका रेशन कार्डवरती दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनात आलेल्या आहे. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीसपासून सुमारे सव्वीस लाख महिलांचे लाभ हा तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. लक्षात असू द्या महिलांनो की हा जो लाभ आहे तो तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेला आहे. त्यानंतर या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडक्या बहिणींना योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी ऑलरेडी वितरित करण्यात आलेला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस लाख चौतीस लाभार्थ्यांना माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांना लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. तर यामध्ये आता याचे पुन्हा व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्यामध्ये ज्या महिला पुन्हा पात्र पात्र ठरणार आहे त्यांना पुन्हा लाभ सुरू होणार आहे. तसेच शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबतची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट होती लाडक्या बहिणींसाठी. तर ज्यांचा हप्ता बंद झालेला आहे त्या महिलांनी घाबरून जाण्याचं कारण नाही. त्यांची सर्व डॉक्युमेंट्स ओके असतील तर त्यांचा पुन्हा हप्ता चालू होऊन जाईल. Thank you.